महाराष्ट्रामध्ये जेवढे नामांतराचे किंवा नामविस्ताराचे मुद्दे पेटतात तेवढे विकासाचे किंवा बेकारीचे मुद्दे कधीच पेटत नाहीत. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा किंवा नामविस्ताराचा प्रश्न गेली काही वर्षापासून मिटलेला असला तरी आता कोल्हापूर विद्यापीठाच्या नामविस्ताराचा प्रश्न मात्र पेटलेला आहे. कोल्हापूर अर्थातच शिवाजी विद्यापीठाचं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशा प्रकारची मागणी सध्या केली जाते आहे. परंतु या मागणीच्या पाठीमागे राजकारण दडलेलं आहे का, हा प्रश्न आपण तपासून बघितला पाहिजे. नामांतराचे, नामविस्ताराचे, कबरीचे असेच प्रश्न का पेटतात आपल्याकडे सारखं? आपल्याकडे कधीही विकासाचे, बेरोजगारीचे, महागाईचे किंवा इतर जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती कधीच आंदोलन पेटत नाही आणि लोक रस्त्यावर देखील उतरत नाहीत. परंतु अशा प्रकारचे भावनिक मुद्दे ज्यावेळेस समोर येतात त्यावेळेसच मात्र लोक रस्त्यावर उतरतात आणि लोक जाळपोळ करून हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये पेटवतात. ही आता शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाच्या नामविस्ताराचा प्रश्न पेटलेला आहे. खरं तर तिथले स्थानिक लोक जे आहेत किंवा तिथले पदवीधर असतील, शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, सिनेट मेंबर असतील किंवा मेंबर ऑफ कौन्सिल असतील, या सगळ्यांनी या नामविस्ताराला विरोध केलेला आहे. परंतु तरीही हे नामविस्ताराचं प्रकरण मात्र पेटतं आहे. ज्या लोकांनी या नामविस्ताराची मागणी करायला पाहिजे होती ते लोक म्हणतायत की आम्हाला हेच नाव पाहिजे. त्याच्या पाठीमागची वेगवेगळी कारणंही ते देत आहेत आणि म्हणूनच त्यांनी शिवाजी विद्यापीठ हे नाव कायम ठेवावं अशा प्रकारची मागणी तिथले पदवीधर असतील, पदव्युत्तर शिक्षक शिक्षण घेतलेले विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, शिक्षकेतर संघटना असतील किंवा तिथले सिनेट मेंबर असतील किंवा मेंबर ऑफ कौन्सिल असतील, या सगळ्यांनी या विद्यापीठाच्या या नावाला मात्र पाठिंबा दिलेला आहे आणि तशा प्रकारचा ठराव देखील सिनेटमध्ये पास केलेला आहे. परंतु तरीही हे आंदोलन पेटतं आहे. मग नेमकं हे आंदोलन पेटवतंय कोण हा खरा प्रश्न आहे. ज्या लोकांनी हे आंदोलन पेटवलेलं आहे खरं तर त्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या प्रवेश प्रक्रियेवरती आंदोलन पेटवायला हवं होतं, कारण विद्यापीठाच्या अनेक विभागामध्ये सध्या प्रवेशच होत नाहीत. मागच्या काही दिवसापूर्वी एक बातमी आलेली होती की शिवाजी विद्यापीठाच्या जवळपास चौदा विभागामध्ये, अर्थातच तिथे छत्तीस विभाग आहेत आणि यातल्या चौदा विभागामध्ये कधीही प्रवेश क्षमता पूर्ण झालेली नाही किंवा या चौदा विभागामध्ये प्रवेशच मिळत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून विद्यापीठाची गुणवत्ता असेल किंवा विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढवण्याचा प्रश्न असेल, याला घेऊन खरं तर आंदोलन झालं पाहिजे आणि लोकांमध्ये जाऊन विद्यापीठामध्ये शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील आपण वाढवली पाहिजे. परंतु याच्यावरती मात्र तिथं आंदोलन होत नाही. अनेक विद्यापीठं अशी आहेत ज्या विद्यापीठामध्ये आता प्रवेशच होत नाहीत आणि त्याच्यामुळं बरेचसे विभाग हे आता तुम्हाला रिकामे पाहायला मिळतील.
खरं तर शिवाजी विद्यापीठ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असेल किंवा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ असेल, अशी कितीतरी विद्यापीठं आहेत ज्या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांनी त्या भागामधून शिकायला येणं गरजेचं आहे, परंतु त्या भागामधून ते विद्यार्थी शिकायला येत नाहीत. अशी बरीचशी विद्यापीठं महाराष्ट्रामध्ये आहेत जिथं आता हे विद्यापीठं ओस पडत चाललेली आहेत, तिथं विद्यार्थीच येत नाहीत. शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने जो रिपोर्ट दोन हजार तेवीस चोवीसचा होता त्या देव दोन हजार तेवीस चोवीसच्या रिपोर्टमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की यातल्या कितीतरी विभागामध्ये, अर्थातच कुठल्याही विभागामध्ये जेवढी प्रवेश क्षमता आहे तेवढे प्रवेश झालेले नाहीत. प्रत्येक विभागामध्ये काही ना काही जागा रिक्त राहिलेल्या आहेत. हालाकी परिस्थिती अशी निर्माण व्हायला पाहिजे होती की एखाद्या विद्यापीठाच्या विभागामध्ये जर समजा पन्नास जागा असतील एखाद्या कोर्ससाठी तर तिथे किमान हजार अर्ज यायला पाहिजे होते आणि त्या पन्नास जागेसाठी सी ई टी होऊन तिथे खरं भांडण होणं गरजेचं होतं की आम्हाला प्रवेश का मिळत नाही, परंतु असं होत नाही. प्रत्येक विद्यापीठामध्ये प्रत्येक विभागामध्ये कुठे ना कुठे जागा रिक्त राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठलंच विद्यापीठ असं नाही जिथली प्रवेश क्षमता ही शंभर टक्के पूर्ण होते आणि त्याचाच भाग म्हणून आपण शिवाजी विद्यापीठाकडे देखील बघितलं पाहिजे. शिवाजी विद्यापीठाचं रेकॉर्ड जर आपण तपासलं तर आपल्याला असं लक्षात येईल की या विद्यापीठामध्ये देखील किती टक्के प्रवेश क्षमता ही आणखीन झालेली आहे आणि आता ती रिकामी देखील आहे. तुम्ही जर या विद्यापीठाच्या अर्थशास्त्र विभागात गेलात तर तिथं एकूण चाळीस इंटेक कॅपॅसिटी आहे, अर्थातच प्रवेश क्षमता आहे, त्यात फक्त एकवीस ॲडमिशन झालेले आहेत, अर्थातच फक्त पन्नास टक्के ॲडमिशन अर्थशास्त्र विभागामध्ये झालेले आहेत. तुम्ही जर केमिस्ट्रीमध्ये गेलात म्हणजे अप्लाइड केमिस्ट्री जी आहे त्या केमिस्ट्री विभागामध्ये साठ जागा आहेत, त्यात फक्त पंधरा जागा भरलेल्या आहेत. फिजिकल केमिस्ट्रीमध्ये वीस प्रवेश क्षमता आहे, त्यात फक्त अठरा जागा भरलेल्या आहेत. खरं तर केमिस्ट्रीसारखा म्हणजे अप्लाइड केमिस्ट्रीसारखा विषय या विषयाला साठ पैकी साठ जागा भरणं गरजेचं आहे, परंतु फक्त पंधरा जागा भरलेल्या आहेत. सोशल ऑफ नॅनो सायन्स टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये किंवा नॅनो सायन्समध्ये साठ जागा आहेत, त्यातल्या फक्त बेचाळीस भरलेल्या आहेत. त्याचबरोबर एम एस सी नॅनो सायन्समध्ये पस्तीस जागा आहेत, त्यातल्या फक्त चौदा भरलेल्या आहेत. ज्या कोर्सला प्रवेश क्षमता होणं खूप गरजेचं आहे कारण तो रोजा रोजगार देणारा कोर्स आहे असं म्हटलं जातं, अशा जर्नलिझम विभागामध्ये जो बी जेचा कोर्स आहे, अर्थातच बॅचलर ऑफ जर्नलिझम आहे, त्याच्यामध्ये चाळीस इंटेक कॅपॅसिटी आहे, त्यातल्या फक्त तेरा जागा भरलेल्या आहेत. जर्नलिझम विभागामध्ये मास्टर ऑफ जर्नलिझमच्या तीस जागा आहेत, त्यातल्या फक्त बारा भरलेल्या आहेत, म्हणजे पन्नास टक्के देखील प्रवेश नाहीत. त्याचबरोबर master of M A mass communication याच्यामध्ये तीस इंटेक कॅपॅसिटी आहे, त्याच्यातल्या फक्त सोळा जागा भरलेल्या आहेत, अर्थातच इथे देखील फक्त पन्नास टक्के प्रवेश झालेले आहेत. दुसरा कोर्स आहे संगीत व नाट्यशास्त्र या विभागामध्ये ड्रॅमॅटिक डिपार्टमेंटला पंधरा जागा आहेत इंटेक कॅपॅसिटी, त्यातल्या फक्त सात जागा भरलेल्या आहेत. त्याचबरोबर मास्टर ऑफ आर्ट्स तबला या कोर्ससाठी पंधरा इंटेक कॅपॅसिटी आहे, त्यात फक्त सहा जागा भरलेल्या आहेत. पर्यावरणशास्त्र या विषयामध्ये जे मास्टर्स कोर्स आहे तिथे तिथे पन्नास इंटेक कॅपॅसिटी आहे. खरं तर हा देखील एक रोजगार देणारा कोर्स आहे, कारण आपल्याकडे जे पर्यटन स्थळ आहे त्या पर्यटन स्थळामध्ये या लोकांची खूप जास्त मागणी असते. परंतु त्या कोर्सला देखील पन्नास इंटेक कॅपॅसिटी आहे, त्यातल्या फक्त सदोतीस जागा भरलेल्या आहेत. मॅथेमॅटिक्समध्ये एम एस सी मॅथेमॅटिक्समध्ये किंवा कम्प्युटर सायन्स असेल त्याच्यामध्ये तीस इंटेक कॅपॅसिटी आहे आणि फक्त सात जागा भरलेल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर याची हिंदी मास्टर ऑफ आर्ट्स म्हणजे एम ए हिंदीला फक्त पंधराची इंटेक कॅपॅसिटी आहे, ते फक्त अकरा जागा भरलेल्या आहेत. अशीच परिस्थिती सगळ्या डिपार्टमेंटची आहे. मास्टर ऑफ रुरल स्टडीज आहे, त्याच्यामध्ये साठ पैकी अठ्ठावीस जागा भरलेल्या आहेत. त्याचबरोबर मास्टर ऑफ सोशल वर्क म्हणजे सोशल वर्क सारखा विषय जिथं ॲडमिशन मिळत नाहीत असं म्हटलं जातं, या ठिकाणी देखील साठ पैकी फक्त एकोणपन्नास जागा भरलेल्या आहेत. मास्टर ऑफ टेक्नॉलॉजी याच्यामध्ये प अठरा कॅपॅसिटी आहे, त्यातल्या फक्त पंधरा जागा भरलेल्या आहेत. म्हणजे अशी परिस्थिती आहे. तुम्ही मी जो काही आकडा सांगितला या आकड्यामध्ये जर तुम्ही बघितला असेल तर याच्यामध्ये कुठल्याही विभागामध्ये शंभर टक्के प्रवेश झालेले नाहीत आणि तरीही शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा प्रश्न पेटतो आहे. म्हणजेच विद्यापीठावर लोकांचं किती प्रेम आहे, विद्यापीठामध्ये लोकांना किती शिकायला यावं वाटतं हे यावरून निदर्शनास येतं. म्हणून फक्त हा प्रश्न राजकीय स्वरूपाचा आहे का किंवा फक्त राजकारण करण्यासाठी असे आंदोलन पेटवले जात आहेत का? इकडे मराठवाड्यामध्ये कबरीचा प्रश्न पेटलेला आहे, औरंगजेबाची कबर काढण्याचा प्रश्न पेटलेला आहे, तिकडे नामविस्ताराचा प्रश्न पेटलेला आहे, नागपूरमध्ये विदर्भामध्ये दंगली होत आहेत आणि आणखीन एक म्हणजे कुठली तरी मटण खानावळ त्याचा देखील प्रश्न, म्हणजे मटणाला जे काही शॉपला जे दुकानाला नावं दिलेली आहेत त्याचा देखील आंदोलन पेटलेलं आहे. म्हणजे असे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नावरती महाराष्ट्रामध्ये सातत्याने आंदोलन पेटत आहे, महाराष्ट्र धगधगत आहे आणि दुसरीकडे मात्र बेरोजगारीवरती कोणीही बोलायला तयार नाही. काल परवाच आलेल्या एका बातमीनुसार महाराष्ट्रामध्ये जवळपास त्र्याऐंशी टक्के इंजिनियरला नोकऱ्या नाहीत. म्हणजे ज्यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे त्यातल्या त्र्याऐंशी टक्के लोकांना नोकऱ्या नाहीत, फक्त सतरा टक्के लोकांना नोकऱ्या मिळत आहेत आणि त्याही खूप अल्प पॅकेजच्या या नोकऱ्या आहेत. त्याच्यामुळे इंजिनिअरिंगमधली जी बेकारी आहे ही बेकारी त्र्याऐंशी टक्के इतकी वाढलेली आहे हे लक्षात घ्या. आणि तरीही आपल्याकडे फक्त विद्यापीठाच्या नामविस्ताराचा, कबरीचा प्रश्न पेटतो आहे. कुठल्या मटणाच्या दुकानाला कोणतं नाव द्यावं यावरती देखील बोललं जात आहे, परंतु या बेकारीवरती मात्र कोणीही बोलत नाही. दोन हजार बावीस तेवीसच्या नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोच्या रिपोर्टनुसार महाराष्ट्रामध्ये जवळपास सुशिक्षित बेरोजगारीमुळं सहाशे बेचाळीस तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आणि सहाशे बेचाळीस तरुणांनी आत्महत्या केलेल्या असताना देखील आपल्याकडे फक्त विद्यापीठाच्या नामविस्ताराचा प्रश्न पेटतो आहे. आपल्याला नेमकं या प्रश्नाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. कोणते प्रश्न आपल्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत हे देखील सांगायला विसरू नका. विद्यापीठाचा नामविस्तार झाला पाहिजे का की आपल्या बेकारीच्या प्रश्नावरती बोललं पाहिजे? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.